आता संगीत शिकता येईल घरच्या घरी. हार्मोनियमचे व गायनाचे नोटेशन्स मिळणार एका क्लिकवर. Harmonium Academy या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, Harmonium Academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक स्वागत. मंडळी, आपल्यासाठी सुंदरसं एक भावगीत, जे आपल्या अगदी कानपाठ असलेलं भावगीत आहे. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून हे सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. असं हे सुंदर स्वर्गीय प्रल्हादजी शिंदे सरांचं हे गाणं आहे. अगदी सगळ्यांच्या पाठ पाठांतरात असलेलं गाणं आहे. त्या या गाण्याचं आपल्याला राग भीमप्लास या रागामध्ये आपल्याला सुंदरसं नोटिश नोटेशनसहित आपल्याला वाजवून दाखवतोय आणि ते समजावूनही सांगतो. नक्कीच हे आपल्या गाणं आपल्याला आवडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या यूट्यूब चॅनलला जर लाईक, सबस्क्राईब, बेल आयकॉन घंटीवर क्लिक केलं नसेल तर ही प्रक्रिया नक्कीच पूर्ण करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे जसे अपलोड होतील त्याचं नोटिफिकेशन आपल्याला मोबाईलवरती बघायला मिळेल. आणि दुसरी सूचना, जर आपण घर घरी बसून जर ऑनलाईन पद्धतीने शिक्षण घेणार असाल, क्लास करणार असाल, तर आपण घरी हार्मोनियम वाजवून सुंदरशा चाली नोटेशनसहित प्रत्येक रागाचे आलाप, ताने, चक्रधार असतील, तालासुरात कसं गायचं ह्याचं सगळं मार्गदर्शन आपल्याला क्लासमध्ये केलं जातं. क्लास एक दिवसाआड आहे, महिन्यामध्ये पंधरा क्लास होतात आणि त्या पंधरा क्लासमध्ये त्या टायमिंग दोन सत्रामध्ये आहे. सकाळी आठ ते दहा एक वेळा, संध्याकाळी सात सहा ते नऊ ही एक वेळ आहे. तर ह्या दोन स वेळापैकी एक वेळा जॉईन कर करू शकता. क्लासमध्ये आपल्याला पर्सनली एका एका व्यक्तीला शिकवलं जातं. जोपर्यंत त्या व्यक्तीचं समजून त्याला व्यवस्थित समजत नाही त्याला तोपर्यंत दुसऱ्याला घेतलं जात नाही. तर नक्कीच आपल्याला आवडेल अशा पद्धतीने या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने शिक्षण, ऑनलाईन क्लासेस सुरू आहेत. तर समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि क्लासेस जॉईन करा. तर बघूया मंडळी, राग भीमप्लास या भीमप्लास रागामध्ये तुम्हाला काळी एकमध्ये आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय. सुरुवातीला बघूया आपण ही चाल कशी गायची, कारण बाकी तीन अंतरे सगळे सेम असल्यामुळे एकाच अंतराचं तुम्हाला नोटेशन मिळेल आणि बाकी सगळे वाजवून दाखवले जातील. तर बघूया आपण याचं सुंदरसं आरोह अवरोह नंतर समजावून सांगतो, पण सु पहिल्या तालात कशी म्हणायची बघा. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म.
क्षणिक सुखासाठी आपुल्या कुणी होतो नीती भ्रष्ट, क्षणिक सुखासाठी आपुल्या कुणी होतो नीती भ्रष्ट, कुणी त्यागी जीवन आपुले दुःख जगी करण्या नष्ट. देह करी जे जे काही, देह करी जे जे काही, आत्मा भोगितो नंतर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. तर पुढील जे दोन अंतर आहेत सेम क्षणिक सुखासाठी आपुल्या कोणी होतो नीतिभ्रष्ट आहे असं सेम याचं नोटेशन सारखं असल्यामुळे ते पुढचं काही वाजून दाखवलं नाही तुम्हाला, पण तुम्हाला ते नंतर नोटेशनमध्ये समजावून सांगतो. तर बघूया आपण काही एक ह्या सुरामध्ये तुम्हाला भीमप्लास रागामध्ये या भावगीताचं आपल्याला नोटेशन समजावून सांगतो. सुरुवातीला रागाचे आरोह अवरोह आणि नंतर जे भावगीत सुरू करण्याच्या अगोदर जे काय मध्ये पीस वाजवले जातात म्युझिकचे, तर तेही तुम्हाला मी समजावून सांगतो. <clears throat> भीमप्लास रागामध्ये ग आणि नी हे सूर दोन सूर कोमल आहेत. काही ठिकाणी कोमल धैवतचा वापर केलेला आहे आणि शुद्ध नीचा वापर केलेला आहे. ते मी नंतर तुम्हाला गाताना वाजून दाखवताना समजावून सांगेल. आरोह नि सा ग म प नि सा सा नि ध प म ग रे सा. रागाची पकड म प ग सा ग म ग रे सा. आता जे सुरुवातीला आपण म्युझिक वाजवतोय ते कसं वाजवायचं बघा. प सा नि सा नि सा नि प प सा नि सा नि ग सा प सा नि सा सा नि प सा नि सा नि सा नि प प सा नि सा नि सा ग सा प म प म प म प म ग म ग म ग म ग म ग नि सा ग म प प म प म प म प म ग म ग म ग म ग म ग नि सा ग म प. हे झालं याचं नोटेशन. आता बोलाचे नोटेशन समजावून सांगतो भावगीताच्या. पहिली लाईन प प सा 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 नि सा सा जगी जीवनाचे सार, प प सा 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 नी सा सा, जगी जीवनाचे सार, घ्यावे जाणुनी सत्वर. पनी सागरे नी पनी पनी सागरे नी धप पनी स पनी सागरे नी धम पनी सागरे नी धम पद नि ध प. घ्यावे जाणुनी सत्वर, घ्यावे जाणुनी सत्वर, पनी सागरे नी धम पद नि ध प. घ्यावे जाणुनी सत्वर. ग सा ग म प सा नि प म ग, ग सा ग सा ग म प सा नि प म ग. जैसे ज्याचे कर्म तैसे मग म प म ग म ग नि म प म ग म ग सा नि सा ग सा. आता इथं शुद्ध नाही घ्यायचा. म प म म प म ग म ग सा नि सा ग सा. फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जगी जीवनाचे सार, घ्यावे जाणुनी सत्वर. जैसे ज्याचे जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. आता पुढे परत एक म्युझिकचा पीस वाजवलेला आहे. प मग प म ग सा नि सा प म ग प म ग सा नि सा ग सा ग म ध प प म ग सा नि सा सा ग सा ग म सा ग म ध म ध म ध ध नि ध सा नि ध प म ग नि ध प म ध ध नि म ध ध नि ध सा नि ध प सा नि ध म ग ग म ग म ग नि ध प म ध सा नि ध म ध ध नि ध सा नि ध प ग म ध ध नि ध सा नि ध म ध ध नि ध म ध ध नि ध सा नि ध प ग म नि ध प ग म ग नि ध प. पुढे अंतरा. म प प म ग ग म म म प प म ग ग म म ग म प प ग म प प म ग ग म म म म प प. क्षणिक सुखासाठी आपुल्या, क्षणिक साठी आपुल्या गम ध ध ध नि सा नि प प. कुणी होतो नीती भ्रष्ट क्षणिक सुखासाठी आपुल्या, कुणी होतो नीती भ्रष्ट. नी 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 धनी नी प नी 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 धनी नी प नी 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 धनी नी प नी नी नी. कुणी त्यागी जीवन आपुले, पनी सागरे सानी सान पनी सागरे सानी सा ध ध. इथं कोमल ध घ्यायचा आहे. पनी पनी सागरे सानी सा ध प प. दुःख जगी करण्या नष्ट, दुःख जगी करण्या नष्ट. पनी सागरे सानी सा ध प प. दुःख जगी करण्या नष्ट. ग ग ग ग सा ग ग ग ग रे ग रे सा रे सा. आता परत इथे मधात एक पीस येतो. प म ग म ग सा ग सा. देह करी जे जे काही, देह करी जे जे काही, पनी सागरे नि धम पद नि ध प. आत्मा भोगितो नंतर, जैसे जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. आता पुढील अंतरे सारखे असेच बसवायचे, पहिल्यासारखंच. ज्ञानी असो की अज्ञानी, ज्ञानी असो की अज्ञानी, गती आहे गती एक आहे जाण. ज्ञानी असो की अज्ञानी, गती एक आहे जाण. मृत्यूला न चुकवी कोणी, थोर असो अथवा जाण. सोड सोड माया सारी, सोड सोड माया सारी, जग हे जग आहे जग हे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. मना खंत वाटून ज्याचे, शुद्ध होई अंतकरण. क्षमा करी परमेश्वर त्या, जातो तयाला जो शरण. अंत अंत पृथ्वीचा अंत पृथ्वीचा मग आला, अंत पृथ्वीचा मग आला, युगे चालती झरझर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या चालीचं नोटेशन समजावून सांगितलं. पुढील दोन्ही अंतरे सारखे असल्यामुळे त्याचं काय नोटेशन दिलं नाही. अगदी ते ते बसल्यानंतर हे शंभर टक्के बसून जातील. आणि परत एकदा पुन्हा एकदा आपल्याला सूचना करतो की जर आपण घरी बसून ऑनलाईन पद्धतीने शिक्षण घेणार असाल तर समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा, जेणेकरून आपल्याला बऱ्याचशा मंडळीला वेळ भेटत नाही कुठे जाऊन शिकण्यासाठी किंवा घरी सगळे सा साहित्य असतानाही ते भेटत नाही शिकण्यासाठी. तर आपल्या अगदी कामाच्या व्यतिरिक्त वेळेमध्ये एक दिवसाआड क्लास आहे. क्लासचा टायमिंग सकाळी आठ ते दहा एक आहे, संध्याकाळी सहा ते नऊ एक आहे. तर ह्या दोन सत्रापैकी आपण एक वेळा जॉईन करू शकता आणि क्लासमध्ये तुम्हाला अगदी समजेल अशा पद्धतीने पहिल्या क्लासपासूनच तुम्हाला रिझल्ट मिळत चालेल. तर नक्की ही सुवर्णसंधी डावलू नका आणि क्लासेस जॉईन करा. धन्यवाद.